सरकारी बाबूंना 'ऑफिसातून गायब' होणं महागात पडणार! महसूलमंत्र्यांच्या आदेशाने प्रशासनात खळबळ. "सरकारी काम आणि चार दिवस थांब" अशी ज्यांची चेष्टा केली जायची, त्या सरकारी बाबूंच्या 'गायब' होण्याच्या सवयींना आता लगाम बसणार आहे. महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतंच दिलेल्या एका सक्त आदेशामुळे संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेत खळबळ उडाली आहे. आता कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी वरिष्ठांची पूर्वपरवानगी न घेता मुख्यालय वा कार्यालय सोडत असेल, तर त्याच्यावर थेट निलंबनाची कारवाई होणार आहे. महसूल विभागातील अनेक क्षेत्रीय कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी विनापरवानगी मुख्यालयात अनुपस्थित राहत असल्याच्या तक्रारींचा सखोल तपास केल्यानंतर मंत्री बावनकुळे यांनी कडक भूमिका घेतली आहे. "जनसेवेत कसूर करणाऱ्यांना गय नाही," असा स्पष्ट इशारा देत त्यांनी शिस्तभंगाच्या कारवायांची सूचीच तयार केली आहे. गायब अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा. राज्यभरातील तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, नोंदणी महानिरीक्षक, अप्पर जिल्हाधिकारी यांच्यासह जमाबंदी व भूमी अभिलेख विभागात कार्यरत काही अधिकारी नियमितपणे अनुपस्थित राहत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानंतर या तक्रारींची पडताळणी करण्यात आली आणि अनेक प्रकरणांत तथ्य आढळून आल्यामुळे महसूलमंत्र्यांनी तत्काळ कारवाईचे आदेश दिले. नियम मोडल्यास वरिष्ठही जबाबदार. नवीन आदेशानुसार शासकीय सुट्ट्या व अधिकृत दौरे वगळता कोणत्याही परिस्थितीत मुख्यालयात उपस्थित राहणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. अधिकारी विनापरवानगी मुख्यालय सोडल्यास केवळ त्यांच्यावरच नव्हे, तर त्यांच्या वरिष्ठांवरही जबाबदारी ठोठावली जाणार आहे. जनतेच्या वेळेचा सन्मान आवश्यक. सरकारी कार्यालयात थांबून सामान्य माणूस अनेक वेळा कामासाठी ताटकळत असतो. त्याच्या वेळेचा आणि श्रमाचा विचार करूनच हे आदेश जारी करण्यात आले असल्याचे महसूलमंत्री म्हणाले. शिस्त, कार्यक्षमता आणि लोकाभिमुख प्रशासन हा आमचा हेतू आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. प्रशासनात बदलांची नांदी. या आदेशामुळे आता सरकारी बाबूंना गायब होण्यापूर्वी 10 वेळा विचार करावा लागणार आहे. प्रशासनातील शिथिलता, ढिसाळपणा कमी करण्याचा आणि जनतेच्या सेवा अधिक सुलभ करण्याचा सरकारचा हा प्रयत्न असल्याचे दिसून येते.